तर गुड मॉर्निंग मित्रांनो, तुमचं स्वागत आहे परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. ए रामरे, इकडे बघ, इकडे बघ आता. हा, तर एका अजून नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा जो दिवस आहे तो निघण्याचा, म्हणजे आमची इथली बारशीचा कार्यक्रम झालेला आहे आणि बरेच जण इथून निघणार आहे, त्याच्या त्याच्यापैकी मी एक आहे आणि हे सगळे थांबणार आहे तिथे. तर अजून पुढचा जो ब्लॉग असेल तो कंटिन्यू आहे, कारण का अजून आपल्याला दोन तीन ठिकाणी घरी जाता जाता जायचं आहे. हां, तर हा ब्लॉग कंटिन्यू होणार आहे. पण आपल्याला यांना अलविदा बोलतो आपण, तर आपण भेटूया. तर चला पुढे भेटू आपण डायरेक्टली बसमध्ये किंवा दुसऱ्या खालती काय झालं तर. मित्रांनो, आपलं जेवण वगैरे पण झालेलं आहे आणि हे बघा, हे इकडे बाकीचे आपले मित्र जेवायला बसलेले आहेत सगळे. तर चला, आता निघायची वेळ झालेली आहे आणि इकडे हरिपाठ वगैरे चालू आहे आणि बाकी सगळ्या इकडच्या गोष्टी आणि हे इकडे सगळ्या बाकीचे पण जेवायला बसलेले आहेत. तर चला निघूया आपण पुढच्या प्रवासाला. तर मित्रांनो, आपली बस आहे ना ती चालू झालेली आहे. ती आपला जो मार्केट आहे त्याच्यातून निघते आणि ही आपली पूर्ण बस आहे. Bye bye bye. <laughs>
Two hours later.
तर मित्रांनो, आता आपण डायरेक्टली येऊन पोहोचलोय आपल्या भंडारा डोंगरावर आणि भंडारा डोंगरावर आता इकडे पुढे जायचं आहे आणि आपली जी मंडळी आहेत ती येतात मागून इकडनं. तर किती माणसं आहेत ते मी तुम्हाला दाखवतो. हा हा बोल बोल बोल.
हाय गाईस,
हा बोला बोला. तर मित्रांनो, आपल्या जोडीला पाटील कंपनी पण आहे आणि अजून काय आपल्या गावची पूर्ण मंडळी आहे. तर अर्धी पुढे गेले, अर्धी मागे आहेत आणि आई आहे आणि आपलं भंडारा डोंगर पुढे आहे. तर चला बघूया.
इथंच म्हणजे येऊन बसायचे.
अभंग काय लिहायचं इथं बसून, इथं बसून काय करायचं आहे?
काय
हा बरोबर आहे, माहिती देता तुम्ही.
म्हणजे अं, संत तुकाराम इथे
बोला, आपल्या गावठी बोललो तर चालेल, आपला गावठी चॅनल आहे. बोला म्हणजे.
अभंग लिहायला यायचं, ध्यान करायला यायचं इथं, तेव्हा आवडी त्यांना जेवण घेऊन इथं यायचे एवढे लवकर वरती डोंगरावर.
अच्छा अच्छा अच्छा, त्याच्यासाठी हा ठिकाण फेमस आहे. ओके, चला पुढे बघूया.
तर मित्रांनो मस्तपैकी दर्शन झालेलं आहे आणि तुम्हाला पण मी दर्शन करवला, कारण का तिथे आहे ना ॲक्च्युली मनाई होती व्हिडिओ काढायला, पण मी काढली तुमच्यासाठी. आणि हे बघा, हा जो मंदिर दिसतोय ना तो नवीन मंदिर बनतोय आपल्या तुकाराम महाराजांचा. आणि हा जो मागे मंदिर दिसतोय तो जुना मंदिर आहे, हा जुना मंदिर आहे. आणि हा इकडे नवीन मंदिराचं काम चालू आहे सध्या. तो कसा आहे ना तो तुम्हाला दाखवतो. पुढे आहे ना एक फोटो लावलेला आहे, तो तुम्हाला दाखवतो. आणि गाईस बघा, हा जो मंदिर आहे मागे आणि त्याच्याच ऑपोजिटला बघा मस्त नजारा आहे बघा एवढा. आणि मम्मी आणि आता मी फोटो काढतो जरा, आणि अजून येतीलच आणि परत फोटो काढतो. तर काहीच बघा, तुम्हाला मी तो बोललेला मंदिर जो बनतोय त्याचा मॅप आहे ना काहीतरी, हे बघा हा असा असा मंदिर बनणार आहे. आणि हे असं बाजूचा परिसर वगैरे असा बनणार आहे. तर त्याला तर टाइम आहे, कारण का आतापर्यंत तो खालचा भाग आहे तोच झाला, तर अजून बनायला तर टाइम लागेलच भरपूर. आणि जेव्हा बनेल ना तेव्हा खरंच खूप मोठा देवस्थान होणार आहे. मित्रांनो आता आम्ही आलो थोडासा मंदिराच्या थोडासा पुढे आणि ज्यूस वगैरे प्यायला थांबलो. मम्मी आणि आम्ही ज्यूस पितो आता थोडा. इथे अजून ज्यूस निघतंय. हा बघ, हा बघ कसा हसतंय बघ. मित्रांनो इकडनं व्ह्यू बघा किती मस्त दिसतो इकडचा.
A few minutes later.
तर मित्रांनो आता आपली बस निघालेली आहे आणि आता डायरेक्टली खंडाळ्याच्या घाटामध्ये थांबू चिक्या घ्यायला. हे आमचा आत्माराम आत्माराम मामा इथे आहे, टेलर आमचा. आणि इकडे आमचे भोजन बनवणारे आणि आणि इकडे आपले ड्रायव्हर आहेत. हे बघा हा घाट भंडारी डोंगराचा घाट आहे, एकदम डेंजर वाला.
तर मित्रांनो आता आहे ना लोणावळ्यामध्ये थांबलोय. आता इकडे मगनलाल चिक्की आहे, मगनलाल चिक्की तिथे थांबलोय आम्ही. आणि आपली बस थांबली आणि सगळे उतरून घेतील काय घ्यायचं ते.
चिके चिके चिके
माझ्या आवाज आहे, आवाज आहे. चिक्की चिक्की मगनलाल चिक्की, मगनलाल चिक्की, लॉलीपॉप लॉलीपॉप, मगनलाल लॉलीपॉप. तर काय हे बघा सगळी आमची बस पूर्ण उतरले आणि काउंटरवर फक्त दोन ते तीन जणच आहेत. तर मित्रांनो आता आपण येऊन पोचलोय महाडमधील जो गणपती आहे, जो अष्टविनायकांपैकी एक आहे. आणि आपली बस इथे आणि आपले सगळी मंडळी चालले तिकडे. तर मित्रांनो आपण आता येऊन पोहोचलोय इथे अष्टविनायकचा जो वरद विनायक आहे, महाडचा गणपती, तर आपण इथं येऊन पोहोचलोय. हे बघा आता आपण दर्शन करू आणि मग तुम्हाला आहे ना बाहेर येऊन भेटतो, कारण आतमध्ये फोटो वगैरे अलाउड नाही आहे ना. तर दर्शन करतो आणि मग तुम्हाला बाहेर येऊन भेटतो. ओके.
तर गाईज, आता आम्ही निघालोय आणि आता गाणी लागले. बाय, माझा कॉपीराईट आहे आता गाण्यावर. उठा आता, उठा, ए उठा.
हे पण असते का? ए! अरे बंद केला. आ! हा, ये. अजून एक माणूस आला. या.
या! या! या!
Two thousand years later.
तर मित्रांनो, आता वाजलेले आहे आठ वाजायला आले आणि आपण पोहोचलोय आपल्या गावामध्ये. आता हा तलाव आला आपला पुढे. आणि गाईज, जशी आलोय ना आणि अशी आमची सोनू खुश झाली का, कशी खुश झाली सोनू? मिठी मारा, मिठी मारा, मिठी मारा मला, मला मिठी मारा. आलं आलं बरं बच्चा. आपण मी केवढा काला झालो, मी काला झालो ना सोनू, काला झालो ना, मी काला झालो ना. इकडे यांचा पोरांची चेलपेल, पोरांची चेलपेल बघा केवढी बाबा. इकडे नुसता देव धिंगाणा घातले पोरांनी. आणि गाईस, जसं आम्ही घरा घरात आलोय ना, हा माझा रूम आहे, हा हा माझा रूम आहे पूर्ण. असं वाटतंय की फाय स्टार हॉटेलमध्ये आलोय. आणि म्हणजे एवढे सात आठ दिवस आम्ही असं झोपलोय ना, म्हणजे कोणाच्या अंगणामध्ये, मंदिरामध्ये, कुठं डायरेक्टली हॉलमध्ये, एकदम अशा जिथं मच्छर चावत होते अशा ठिकाणी थांबलोय. आणि घरी आल्यावर असं वाटतंय ना की एकदम फाय स्टार हॉटेलमध्ये आलोय असं वाटतंय. आणि तुम्हाला कसं वाटलं एवढे म्हणजे सगळे ब्लॉग होते ते कसे वाटले तुम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये. काय सोनू?
लाईक करो, सबस्क्राईब करो.
हां हां तर हे बोलून मी ना आता थोड्या वेळात फ्रेश होतो आणि मग तुम्हाला भेटतो, थोडं बोलायचं आहे, चला.
तर फायनली गायज मी आहे ना फ्रेश वगैरे झालेलो आहे आणि खरंच आपली ही जर्नी जी होती सात आठ दिवसांची ती मस्त होती. आणि I hope की जे पण मी जे व्लॉग टाकलेले आहेत, आठ दहा व्लॉग मी टाकलेले आहेत आपल्या यूट्यूब चॅनलवर, ते तुम्हाला खूप आवडले असेल आणि तुम्ही एन्जॉय केलं असेल की आपली जी पालखी आहे ती कशी गेली, कुठे थांबली, कुठं काय केलं, जेवण कुठे झालं, कसं जेवण होतं. तर तुम्हाला कशी वाटली ही पालखीची जी सिरीज होती, म्हणजे जेवढे पण ब्लॉग टाकले, तर कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंट करायला पण पैसे लागत नाही, फक्त कमेंट करून सांगा की कसे वाटली माझी हे जे सगळे ब्लॉग होते ते. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ म्हणजे मी पण ज्या ज्या ठिकाणी जातो किंवा जिथे जिथे फिरायला जातो मी तिथे तुम्हाला दाखवत राहणार आहे. तर यासाठी ना तुम्ही एक काम करावं लागेल तुम्हाला की माझा जो चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करा जर नसेल केलं तर. सबस्क्राईब करून पण एक अजून एक काम करायचं, बेल आयकन जो आहे तो ऑन करायचा आहे, ज्या ज्याने मी ज्या नवीन व्हिडिओ टाकेल ना ते तुम्हाला नोटिफिकेशन तुम्हाला मोबाईलच्या स्क्रीनवर येऊन जाईल. आणि जो तो परतीचा प्रवास होता आळंदी ते आमने करून, तर तो पण खूप छान होता. म्हणजे आपण येताना भंडारा डोंगरावर पण गेलो, चिक्या घेतल्या, अजून महडचा आपलं दर्शन घेतलं, जो की अष्टविनायकपैकी एक आहे. त्याच्यानंतर आपण येताना गाडीमध्ये मस्तपैकी धमाल केली नाचून. आपल्या ज्या सगळ्या लेडीज होत्या त्या पण खूप नाचल्या. अजून मस्तपैकी झाला प्रवास. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण भेटूया कुठल्या तरी पुढच्या एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, stay tune, Ramakrishna Hari आणि बाय बाय बाय.